संघर्षाशिवाय जीवनात यश मिळत नसते. प्रत्येक विद्यार्थ्यांनी कॉलेज जीवनात अधिक जागृत राहावे, एक अधिकारी होण्याचे स्वप्न पाहावे. सोबतच स्पर्धा परीक्षेत यशस्वी व्हायचे असेल तर कौशल्य विकास, मूल्यसंस्कार रुजवणारे उपक्रम हेच विद्यार्थ्यांचे करिअर घडवण्यास उपयुक्त आहेत. तसेच विद्यार्थ्यांनी स्मार्टफोनचा वापर स्मार्ट कार्यासाठी करावा, असे विचार महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहाय्यता केंद्राचे अध्यक्ष यशवंत शितोळे यांनी मांडले. संगमेश्वर कॉलेजमध्ये करिअर कट्टा आणि महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्रशिक्षण विभाग आणि महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहाय्यता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थी संवाद उपक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी यशवंत शितोळे हे बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वाणिज्य शाखेचे उपप्राचार्य प्राध्यापक वंदना पुरोहित ह्या होत्या. शितोळे यांनी विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्यात राबवल्या जाणाऱ्या करिअर कट्ट्याची माहिती दिली. करिअर कट्ट्याच्या माध्यमातून भविष्यातील नोकरीच्या संधी व उद्योगाच्या संधी, विविध स्पर्धा परीक्षा तयारी, ॲड ऑन कोर्सेस व इतर विविध प्रकारच्या कोर्सेसची माहिती दिली होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक समन्वयक प्राध्यापक डॉक्टर शिवाजी मस्के यांनी करिअर कट्ट्याची माहिती देऊन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी ऋतुजा गवळी तर आभार प्रदर्शन कुमारी संजना भीमदे यांनी मानले होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक युवराज सोलापुरे यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमास दक्षिण सोलापूर तालुका करिअर कट्टा समन्वयक प्राध्यापक संगीता बावगे, छत्रपती शिवाजी रात्र महाविद्यालय करिअर कट्टा समन्वयक डॉक्टर वाल्मिकी कीर्तिकर व डॉक्टर सुनील शर्मा, विगू शिवधारे महाविद्यालयाचे करिअर कट्टा समन्वयक प्राध्यापक वैशाली वराडे तसेच महाविद्यालयातील प्राध्यापक डॉक्टर सारीपुत्र तुपेरे, डॉक्टर मकानदार, प्राध्यापक शेळके, प्राध्यापक वनिता बल्लाळ, प्राध्यापक बसवराज हगरगुंडे, प्राध्यापक डॉक्टर वंदना भानप आणि करिअर संसदेचे पदाधिकारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.